नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि रोज आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मोदक करायला आवडतात आणि लहान मुलांनासुद्धा मोदक खूप आवडते. तर त्यासाठी असे वेगवेगळ्या प्रकारचे आज आपण मोदक करूया. अतिशय चवीला छान, एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम पेढ्यासारखे तोंडात विरघळणारे. तर आमच्याकडं पोळ्याला खूप नारळ फोडल्या जातात. तर मी हे पोळ्याच्या दिवशी नारळ फोडले, तर मी पूर्ण नारळाची शेंडी काढून घेतली, कारण ते काढायला खूप अवघड जाते आणि तुकडे पण खूप होतात. त्याच्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित किसता पण येत नाही आणि पांढरं शुभ्र पण ठेवता येत नाही. तर हे तुकडे करून घेतले. मोठ्या कढईमध्ये मी 3-4 ग्लास पाणी घातलं, त्यावरती चाळणी ठेवली, चाळणीवरती सगळे नारळ ठेवले आणि झाकण ठेवलं. 15 मिनिट मी फुल गॅसवरती छान वाफवून घेतले. हे सगळे वाफवून याच्यासाठी घ्यायचे की हे लवकर निघतात. हे नारळामधून खोबरं लवकर निघते आणि सालं पण लवकर निघतात. तर आता आपण हे सगळे एका टोपल्यामध्ये काढून घेतले. थोडंसं थंड होऊ द्यायचं. कोमट असतानाच आपल्याला, कोमट आहे तोपर्यंतच आपण हे नारळातून खोबरं वेगळं करणार आहोत. बघू शकता तुम्ही, सालंसुद्धा निघत आहे आणि हे म्हणजे लवकर आपल्याला सालं पण काढता येते. तर हे मोठे मोठे तुकडे असल्यामुळे काय होतं, किसायलाही सोपं जाते आपल्याला. आणि असं जर आपण तुकडे करून जर मिक्सरमधून काढलं तर एकसारखं बारीक होत नाही ते. बघू शकता एकदम पांढरे शुभ्र आपले हे निघाले. तर आपण हे याचे जे राहिलेले आहे सालं ते काढून घेऊया सगळ्याचे, म्हणजे आपल्याला पांढरा शुभ्र किस तयार होते. तर याप्रमाणे आपण सगळे सोलून घेतलेले आहे, म्हणजे सालं काढून घेतलेले आहे. आता आपण किसून घेऊया. तर हा किस तुम्ही छान फ्रीजमध्ये एक 8 दिवस ठेवू शकता. फ्रीजरमध्ये ठेवायचा. जर तुमच्याकडं लाईट टिकत असेल तर तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवा. जर लाईट जात येत असेल तर तुम्ही परतून वगैरे ठेवू शकता, कारण मग वास लागू शकते. तर आता मी हे फ्रीजरमध्ये ठेवला होता. आता मला गणपती आपल्याला ज्या दिवशी बसवायचे त्या दिवशी मी हे मोदक बनवलेले आहे. तर 2 वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. छान बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजे जेवढा तुम्ही बारीक कराल तेवढे छान आपले मऊ लुसलुशीत असे लाडू बनल्या जातात. तर 2 वाटी आपण हे मिक्सरमधून किस काढून घेतलेला आहे बारीक खोबऱ्याचा, ओल्या नारळाचा. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलं, 1 वाटी साखर, 1 वाटी आपण दूध वापरणार आहोत. तुम्ही मिल्क पावडर अजून अर्धी वाटी घातली तरी चालेल, म्हणजे 1 वाटी मिल्क पावडर वापरलं तरी चालते, अर्धी वाटी वापरलं तरीसुद्धा चालते. तर गॅसवरती पॅन ठेवला, थोडंसं तूप घातलं. 2 मिनिट आधी आपण खोबऱ्याचं किस छान परतून घेतला. त्यानंतर साखर घातली आणि लगेच दूध घातलं. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, गॅस बिलकुल वाढवायचा नाही आहे. जर तुम्हाला असे पांढरे शुभ्र जर लाडू बनवायचे असेल किंवा बर्फी बनवायची असेल तर तुम्ही असंसुद्धा बनवू शकता. तर मी छान साखर टाकल्यानंतर साखर वितळली छान आणि त्यानंतर मी मिल्क पावडर घातला अर्धी वाटी.
छान मिक्स करून घ्यायचं, पूर्ण एकजीव करून घ्यायचं. जसं जसं हे मिश्रण दाटसर होईल त्यानंतर मी थोडासा पिवळा कलर घालणार आहे याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही कलर वापरू शकता. थोडासा चिमूटभर आपला फूड कलर घातलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचं. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. बघू शकता मस्त कलर आला आहे, दिसायलाही छान दिसते. आता आपल्याला पुन्हा हे 2-3 मिनिट छान परतून घ्यायचं. टोटल हे 10 ते 11 मिनिट मला हे पूर्ण मिश्रण परतायला लागलेलं आहे. थोडंसं हातात घेऊन बघायचं, खूप गरम आहे त्याच्यामुळं मला व्यवस्थित गोळी बनवता नाही आली. छान गोळी बनली की आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. गॅस बंद केला मी. थोडंसं मी पॅनमध्येच खालीवर करून घेतलं, म्हणजे थोडंसं थंड झालं म्हणजे आपल्याला सोपं जाते बांधायला. प्लेटमध्ये पसरवून घेतलं छान, म्हणजे व्यवस्थित थंड झालं. आता चमच्याच्या मापानं आपल्याला हे गोळे काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला सारखे लाडू वळता येतात. तर याप्रमाणे आपण चमच्याने घेतले. काही आपण मोदक पण बनवणार आहोत आणि काही लाडू बनवणार आहोत. छान हलक्या हाताने, एकाच हाताची गरज पडते, गोल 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 करू शकता तुम्ही. मस्त दिसते, किती सुंदर कलर आला बघू शकता. याप्रमाणे आपण सगळे लाडू वळून घेऊया. अर्ध्याचे आपण लाडू बनवूया आणि अर्ध्या मिश्रणाचे आपण मोदक बनवूया. आणि हे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं, त्यामध्ये हे घोळून घ्यायचे, चवीलाही छान लागते, कलरही अप्रतिम आला बघू शकता तुम्ही. डेसिकेटेड कोकोनट लावल्यामुळं मस्त कलर दिसते. अति सुंदर आपली घरच्या घरी ही मिठाई तयार झाली. ओल्या नारळाचे लाडू बाजारातून आपण जे विकत आणतो त्यामध्ये मिक्स असतात, त्यासाठी आपण हे घरच्या घरीच असे पदार्थ बनवायचे. तर ओल्या नारळाचे मस्त आता राहिलेल्या मिश्रणामध्ये आपण मोदक बनवूया. छान हे मी मोदक साचा घेतला, त्याला थोडंसं तूप लावलं, त्यामध्ये छान दाबून दाबून मिश्रण भरलं, म्हणजे कसं व्यवस्थित आपल्या डिझाईन उमटल्या जाते आणि दिसायला सुंदर दिसते. बघू शकता याप्रमाणे आपण मोदकसुद्धा बनवून घेतले. त्यालासुद्धा हलक्या हाताने वरतून हे डेसिकेटेड कोकोनट लावायचं. आवडत असेल तर लावा, नाही लावलं तरीसुद्धा चालते. तुम्ही कलरसुद्धा तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर याप्रमाणे आपले ओल्या नारळाचे मोदक आणि लाडू तयार आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे मोदक बनवून बघा, एकदम सोपी पद्धत आहे. धन्यवाद.